नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजेच वृश्चिक राशीच्या जुलै दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे ज्योतिषशास्त्रीय तथ्य आणि सत्य विसरून चालणार नाही, परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ अशुभ परिणाम मात्र निश्चित जाणवतात. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कोणता करायचा आहे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे एक मे दोन हजार चोवीस पासून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत राशीच्या सप्तम स्थानातून सुरू राहणार आहे. कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान असून त्याला विवाहस्थान म्हणून सुद्धा ओळखतात. काय असणार आहे या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी हे पाहण्यासाठी, जाणून घेण्यासाठी या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतो आहे हा जुलै महिना आपल्या वृश्चिक राशीच्या मंडळींसाठी. कुंडलीमधला मंडळी राहू, मंगळ आणि शनी हे तीनही ग्रह ना अत्यंत ताकदीचे ग्रह समजले जातात. एखाद्या महत्त्वाच्या घटनेला कलाटणी देण्यासाठी आणि प्रभावी परिणाम देण्यासाठी, मग तो चांगला असेल किंवा वाईटही असेल, या महिन्यात हा अनुभव आपल्याला आपल्या राशीचा स्वामीग्रह मंगळ ग्रह बारा जुलैपर्यंत कुंडलीच्या सहाव्या घरातून मेष राशीमधून आणि बारा जुलैनंतर सातव्या घरातून गुरुग्रहाबरोबर युती करून वृषभ राशीमधून आपल्याला मिळवून देणार आहे परिणाम, शुभ परिणाम. कारण शनी, राहू किंवा मंगळ हे तीनही ग्रह जेव्हा कुंडलीच्या तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या घरातून गोचर भ्रमण करतात तेव्हा हे ग्रह अत्यंत प्रभावी ताकदीचे होऊन आपल्याला यश देण्याच्या कार्यात अतिशय सुंदर मदत करताना दिसतात. विशेष करून मंगळ ग्रह जेव्हा सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत असतो तेव्हा तो आपल्या शत्रू पक्षाला, आपल्या विरोधकांना जरब बसवण्यासाठी आपल्याला मदत करतो. मग तो विरोधक शत्रू कितीही मोठा आणि बलवान असला आपल्यापेक्षा तरी. त्यामुळे अशा मंगळ ग्रहाचं बारा जुलैपर्यंत कुंडलीच्या सहाव्या घरातून सुरू असलेलं गोचर भ्रमण आपल्या विरोधकांचा विरोध मोडून काढण्यासाठी आपल्या प्रयत्नांना यशस्वी करणारा ठरणार आहे आणि आपण आपल्या कार्याला सहज पूर्ण करू शकता. आणि म्हणूनच एखाद्या मोठ्या कार्याची सुरुवात करण्यासाठी हा संपूर्ण जुलै महिना आपल्यासाठी असणाऱ्या अत्यंत खास, याचा अवश्य आपण लाभ करण्यासाठी नियोजन मात्र करून ठेवा. याचा अजून एक सुंदर प्रभावी कारण म्हणजे बारा जुलैनंतर हाच मंगळ ग्रह राशीच्या सातव्या घरात केंद्रस्थानात गुरु ग्रहाबरोबर शुभ अशी युती करतो आहे.
कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान, अशा केंद्रस्थानात केंद्रस्थानाचा स्वामी मंगळ ग्रह जेव्हा गुरुग्रहाबरोबर युती करतो तेव्हा आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळणारे यश कोणीही थांबवू शकत नाही. कामातला उत्साह, वेग कमालीचा वाढतो. कामाच्या संदर्भात आपला नावलौकिक प्रसिद्धी सुद्धा या काळात आपल्याला मिळताना दिसते. तर सर्वात मोठा लाभ म्हणजे आरोग्याच्या तक्रारी कमी होऊन जीवनाचा सर्व प्रकारे आनंद मिळवण्याचा अनुभव आपण या काळात घेऊ शकता. जुन्या आरोग्याच्या समस्या सुटण्याच्या दृष्टीने परिस्थिती निर्माण होताना दिसते. योग्य डॉक्टरी सल्ला, औषध उपचार याचा योग्य लाभ मिळायला मदत होते. मंगळ ग्रह हा शस्त्रक्रियेचा ग्रह असल्यामुळे या काळात शरीरावर कोणतीही कुठल्याही कारणास्तव शस्त्रक्रिया करायची असल्यास अवश्य आपण ती करण्याचा निर्णय घेऊ शकता. गुरुमंगळाची युती यशस्वी शस्त्रक्रियेसाठी अनुकूल आणि शुभ समजली जाते. मानसिक ताणतणाव दूर होण्याचा हा कालखंड शुभ राहणार आहे. मानसिक ताणतणावाचं कारण म्हणजेच काय, तर बिघडलेले नातेसंबंध, बिघडलेले आरोग्य, बिघडलेले आर्थिक नियोजन, पैशाचा अभाव, मनासारख्या न घडणाऱ्या घटना, यामुळे मानसिक ताणतणाव हा कोणाचाही बिघडलेला असतो, बिघडलेला राहतो. या सगळ्या गोष्टींमध्ये कुठेतरी एक आशेचा किरण दिसायला लागतो. आपल्या कामामध्ये आपण आखलेल्या नियोजनामध्ये मनासारखं यश मिळायला लागतं, आपलं कर्तृत्व सिद्ध व्हायला लागतं. त्या अनुषंगाने विविध माध्यमातून मदतसुद्धा मिळायला लागते. मंगळ ग्रहाचा हा शुभ प्रभाव आपल्याला आपल्या भावंडांचं सहकार्य मिळवण्यासाठी सुद्धा या महिन्यामध्ये अनुकूल राहणार आहे. विद्यार्थ्यांच्या दृष्टीने हा महिना उच्च शिक्षणाची योग्य दिशा निवडण्यासाठी, विद्या अभ्यासातलं परिपूर्ण यश मिळवण्यासाठी, उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्यासाठी शुभ राहणार आहे. विशेष करून जे विद्यार्थी computer engineering, electronic engineering, mechanical engineering, civil engineering, robotic आणि स्पेस इंजिनिअरिंग अशा तंत्रज्ञानाच्या कार्यक्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत किंवा घेण्याच्या विचारात आहेत, त्यांच्यासाठी हा कालखंड यश मिळवून द्यायला अतिशय उत्तम राहणार आहे. तर बँकिंग, फायनान्स, अकाउंटिंग क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना सुद्धा यशाची गोड फळं चाखायला मिळणारा हा कालखंड असणार आहे. मंगळ ग्रहाची शुभदृष्टी भाग्य, कर्म, द्वादश, प्रथम आणि धनस्थानावर पडत राहणार आहे, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना आर्थिक प्राप्ती वाढवण्यासाठी बऱ्यापैकी चांगला मिळताना दिसेल. परंतु महिन्याच्या सुरुवातीला आर्थिक खर्च सुद्धा वाढताना दिसतील, तेव्हा खर्चावर मात्र नियंत्रण ठेवणं आवश्यक राहील, अति आवश्यक राहील. तसेच बारा जुलैपर्यंत बाराव्या घरावर पडणारी मंगळ ग्रहाची दृष्टी आपल्याला वाहन, विद्युत उपकरणं, धारदार वस्तू आणि अग्नी या गोष्टी हाताळताना सावधानता बाळगायची सूचना मात्र देत आहे. शनीचं चतुर्थ स्थानातून गोचर भ्रमण सुरू आहे, म्हणजेच शनीची पनवती सुरू आहे. या चतुर्थ स्थानावरून वास्तू सौख्य पाहिलं जात आहे आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात शनिग्रह होतो आहे वक्री.
हा शनी एकशे अडतीस दिवसांसाठी वक्री होणार आहे. त्याचे काय बरं शुभाशुभ परिणाम आपल्याला मिळणार आहेत याचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित होईल, तेव्हा तो व्हिडिओ अवश्य पहा. या शनीच्या वक्री होण्यामुळे घराच्या खरेदी विक्री संदर्भातल्या काही अडचणी सुरू असतील तर त्या दूर होऊन घराच्या खरेदी विक्रीची कामं या कालखंडात बऱ्यापैकी पुढे सरकताना दिसतील, यशस्वी होताना दिसतील. तर नवीन घरात जाण्याचे, गृहप्रवेश करण्याचे योग या काळामध्ये संभवत आहेत. नातेसंबंध सुधारण्याची संधी, नवीन आर्थिक आणि सामाजिक संबंध जुळून येण्याची संधी या काळात जुळून येताना दिसेल. सातव्या घरामध्ये होणारी मंगळ गुरु ग्रहाची युती आणि या घराचा स्वामीग्रह शुक्र सात जुलैपासून राशीच्या भाग्यस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे कर्क राशीतून, ज्यामुळे व्यावसायिक मंडळींना व्यवसायातल्या भांडवलाचे प्रश्न सुटायला मदत होईल. जुनी रखडलेली उधारी आणि उसनवारीची कामं जर आपण हातात घेताय तर बऱ्यापैकी वसुली होऊन पैशाची आवकही वाढेल. या महिन्यामध्ये व्यवसायाच्या वाढीसाठी किंवा इतर दुसऱ्या कोणत्याही कामांसाठी बँकेतून लोन घेणार असल्यास अवश्य आपले प्रयत्न वाढवू शकता. कर्ज मिळण्याच्या संदर्भात प्रश्न मार्गी लागतील. इलेक्ट्रॉनिक वस्तू, विद्युत उपकरणं, मशिनरी, ऑटोमोबाईल, गाड्यांचे सुटे भाग, गाड्यांचं garage, hotel, travels and tourism, publication, social media, medical म्हणजे फार्मा, फार्मासिस्ट, किराणा दुकान, स्टेशनरीचे असलेले व्यवसाय, अशा क्षेत्रामधल्या व्यावसायिक यश आणि समृद्धीचा काळ असणार आहे. तर ज्यांना नव्याने या व्यवसायात उतरायचं आहे त्यांनी अवश्य या महिन्यात हा आपला निर्णय घेऊ शकता. ग्रहयोग उत्तम आहेत, साथ देणारे. सतरा जुलैपासून भाग्यात येणारा रवी सरकारी क्षेत्रातून कामाचा लाभ सुद्धा दाखवतो आहे. सरकारी कामाची टेंडर पास होण्याकरता, मिळवण्याकरता वेळ अनुकूल आहे. आपले प्रयत्न मात्र वाढवा. सोळा जुलैपर्यंत रवी राशीला आठवा असणार आहे. या काळात सरकारी अधिकारी, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांच्याशी थोडंसं जुळवून मात्र घ्यायचं आहे. मंगळ, गुरु, शुक्र, रवी आणि बुध या ग्रहांची साथ विवाह इच्छुक मंडळींना शुभकारक राहील. तेव्हा या महिन्यात अवश्य आपले प्रयत्न विवाहाच्या दृष्टीने वाढवू शकता. बांधकामाची जमीन, शेत जमीन यामध्ये गुंतवणुकीचा विचार करत असाल तर अवश्य या महिन्यात हा विचार एक्झिक्यूट करू शकता. तर जी मंडळी जागेच्या व्यवहारामध्ये मध्यस्थ म्हणून काम करतायत त्यांना या महिन्यात काम वाढायची संधी मिळते आहे. अवश्य नवीन क्लायंटच्या संपर्कामध्ये राहा. मंडळी, सध्याची वेळ ही विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला चांगल्यापैकी भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कसं करतं मदत या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहे. अर्थात आपल्यासाठी महत्त्वाचा असेल ते लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा, व्यवसायाचे असलेले चढ उतार जाणून घ्यायचे असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मॅसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याच्या आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जात असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सुद्धा सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहेच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये banking, finance, F M C G, I T, engineering, chemical, auto, electronic, infra हे जे बरेचसे सेक्टर आहेत हे फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना लाभाचा असणार आहे. मात्र पहिल्या आठवड्यात सहा जुलैपर्यंत ट्रेडिंग करतेवेळी जरा अधिक सावधानता बाळगा. नवीन डिमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी हा महिना उत्तम राहील सहा जुलैनंतर. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे असलेले परिणाम. मंडळी, आपण मासिक राशी भविष्य सांगतेवेळी आणि ऐकतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं ठरतं. चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात दुसऱ्या राशीत जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसांसाठी असतं. म्हणजे अडीच दिवसांनी तो राशी आणि घर बदलत असतो आणि म्हणूनच महिन्याच्या तीस ते एकतीस दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या बारा राशी आणि बारा घरातून गोचर भ्रमण करतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण जेव्हा आपल्या कुंडलीमध्ये आपल्या राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं सुरू असतं त्यावेळेला मात्र आपल्याला घ्यावी लागते काळजी आपल्या आरोग्याची, आपण घेत असलेल्या महत्त्वाच्या निर्णयांची त्या कालखंडात. तर या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं, बारावं जे असणार आहे ते असणार आहे अनुक्रमे एक, पाच, सहा, चौदा, पंधरा, सोळा, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी महत्त्वाचे व्यवहार करताय तर प्रचंड सावधानता ठेवा, आपलं शारीरिक आरोग्य सांभाळा. या चंद्राचं शुभ भ्रमण मात्र या महिन्यामध्ये आपल्या राशीसाठी असणारे दोन ते चार, सात ते तेरा, सतरा ते सत्तावीस आणि तीस एकतीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची आणि मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, काही महत्त्वाच्या सह्या करायच्या असतील, हा कालखंड निवडू शकता. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी सूर्याचा मंत्र ओम घृणी सूर्याय नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ तीन वेळा नेहमीप्रमाणे सुरूच ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची जुलै महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला आमच्या याच नंबरवर व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून मागवू शकता.
स्त्री पुरुष कुणीही हा ग्रंथ वाचू शकतात. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ह्या सुद्धा वस्तू मागवायच्या असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी संपूर्ण जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. भारतात कुठे असाल आपल्याला घरपोच ह्या वस्तू, पुस्तक, यंत्र, रुद्राक्ष पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तर मंडळी, असा हा वृश्चिक राशीसाठी असलेला जुलै महिना आपल्या सगळ्यांना भरभराटीचा, यशाचा, समृद्धीचा जावो, आरोग्याचा जावो, हीच भगवंताचरणी प्रार्थना करूया. भेटूया पुढच्या भागामध्ये धनुराशीचं मासिक राशी भविष्य ऐकण्यासाठी. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.